नमस्कार, MAVAL चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील आंदर मावळातील कोंडिवडे आंदर मावळ गावातील एका युवकाने उच्च शिक्षण घेऊन गावरान कोंबडी पालनामधनं लाखोचं उत्पन्न तो घेत आहे आणि यामुळे इतर तरुणांना त्याच्याकडनं एक आदर्श घेण्यासारखा हा व्यवसाय आहे. जर गावरान कोंबडी म्हणलं तर ही हा पक्षी जो आहे हा उकंड्यावरचा पक्षी, पण योग्य नियोजन करून या ठिकाणी नितीन नामदेव कडू यांनी ब-, बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये जाऊन अनेक शेतकऱ्यांना गावरान कोंबडी पालनाचं प्रशिक्षण दिलेलं आहे. आज त्यांच्याकडे बरेचशा गावरान कोंबडी आहेत. या गावरान कोंबडीमधनं त्यांना लाखोचं उत्पन्न भेटतं. याच कोंबडीपासनं जे अंडे घेऊन अंड्यामधनं इन्क्युबेटरमधनं ते पिल्लं तयार करतात आणि ही पिल्लं इतर शेतकऱ्यांसाठी विकून त्यांनाही रोजगाराची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. तर या ठिकाणी गावरान कोंबडी पालन करणारे, अ, नितीन नामदेव कडू आहेत. अ, नमस्कार. अ, तुमचा अल्प परिचय सांगा.
नमस्कार, मी नितीन कडू, राहणार कोंडिवडे, आंदर मावळ. माझा पोल्ट्री व्यवसाय आहे. तर मी पहिला सर ह्या माझ्याकडे लेअरचं फार्म होतं. त्यानंतर कोरोनाची परिस्थिती आली, त्यानंतर मी लेअरमध्ये मार्केटमधली अंड्यांची मागणी थोडेसे रेट वगैरे कमी झाल्यामुळं मी ती मागणी कमी झाल्यामुळं मी नंतर गावरांमध्ये या क्षेत्रामध्ये उतरलो. त्यानंतर गावरांमध्ये जो वाढता प्रतिसाद होता तो पाहून मी पूर्णपणे गावरांमध्ये आता चांगल्या प्रमाणात उत्पन्न घेत आहे.
बरं. अ, ह्या जी गावरान कोंबडीचं तुम्ही जे पालन करताय, संगोपन करताय, हे संगोपन करत असताना काय काळजी घेताय?
हे संगोपन करत असताना प्रत्येकाला वाटतं की हा व्यवसाय करणं स म्हणजे सोपं आहे एकदम, पण याच्यामध्ये पण काही अडचणी असतात. जर आपण त्या अडचणींवरती व्यवस्थित मात केली तर शंभर टक्के यशस्वी होऊ शकतो. याच्यामध्ये येणारे काही जे आजार असतात ते आपल्याला माहिती नसतात, त्यांची माहिती पण घेणं तेवढं गरजेचं असतं. याच्यामध्ये मी सातत्याने म्हणजे त्यावर पूर्णपणे म्हणजे काही आजार वगैरे आलं तर त्यावर माझे जे डॉक्टर वगैरे होते, मी चार पाच वर्षापासून त्यांच्या संपर्कात होतो. त्यांच्या संपर्कानंतर आता मी स्वतः वैयक्तिक प्रशिक्षणही देतो आणि काही आजार आला तर स्वतः घरच्या घरी हँडल करतो.
बरं, आता तुमच्याकडं एक इन्क्युबेटर आहे, साधारण त्याची क्षमता किती आहे, काय सांगा?
आपण जे आपण सुरुवातीला पहिले ह्या कोंबड्यांना याच्या खालनं पिल्लां खाल्लं कोंबड्यां खालनंच पिल्लं तयार करत होतो. पण मी मार्केटमधली मागणी वाढता पाहता मला ते लोकांना ऑर्डर देणं कमी पडत होतं. म्हणजे कोंबडी खालनं फक्त पंधराच अंडी निघायची, पण मला जर मार्केटमध्ये अशा हजारोनी पिल्लांची ऑर्डर यायला लागली. मग मी आता नंतर निर्णय घेतला की आपल्याला हॅचरी घेणं गरजेचं आहे, इन्क्युबेटर. तर मी अडीच हजार पक्ष अडीच हजार पिल्लं बसतील एवढं मोठं इन्क्युटो इन्क्युबेटर घेतलं आणि प्रत्येक एकवीस दिवसाला किमान दोन हजार ते अठराशे अंडी अंडी आपण त्याला लावतो आणि त्यातून ते पिल्लं तयार करतो.
बरं, अ, साधारण इतर शेतकऱ्यांसाठी तुम्ही काही प-, गावरान कोंबडीची पिल्लं देतात तर त्याची प्राइस काय असते आणि अशा किती शेतकऱ्यांपर्यंत तुम्ही पोहोचला?
आता आपण आपल्याकडं नाही म्हणता महिन्याला अठराशे ते दोन हजार पिल्लं तयार होतात. तर त्या एका लहान पिल्लाची चार ते पाच दिवसाच्या लहान पिल्लाची प्राईज आहे साठ रुपये. आणि तेच जर कोणाला लहान पिल्लं सांभाळता येत नाही, मग त्यांच्याकडं मर होते, ते टेम्परेचर व्यवस्थित मॅनेज करता येत नाही, तर मग आपण त्यांचं नुकसान होण्यापेक्षा मग नंतर मी असं केलं की पंधरा दिवसाचे पिल्लं घेण्याचा त्यांना आग्रह केला. पंधरा दिवसाचं पिल्लं आपण दोन वॅक्सिन करून देतो, एक लासोटा आणि गंभोरा, जेणेकरून भविष्यामध्ये रोग येणार नाही आणि आपल्या शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही. मग त्याच्यामध्ये पंधरा दिवसाचं पिल्लू आपण नव्वद रुपयाला देतो.
तुम्ही ह्या गावरान कोंबडी पालनाचं प्रशिक्षण देण्यासाठी कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये गेलेले आहात आणि त्यामधनं त्या शेतकऱ्यांची आर्थिक उन्नती कशी झालेली?
तर आता पाहता माझं सोशल मीडियावरती जरा व्हिडिओ जास्त असतात, त्याच्यामुळं मला आपलं बीडमध्ये एक आउटलेट आहे, बीडमध्ये एक आपल्याला अंडरमध्ये एक फार्म चालतो, तसेच पालघरमध्येही त्या ठिकाणी आपण प्रशिक्षण घेतो. आता येणाऱ्या पुढच्या महिन्यामध्ये आपण रायगडमध्ये एकदा आपलं दोन हजार पक्ष्यांचं आउटलेट झालेलं आहे, भविष्यात येणारे तिथंही आपण प्रशिक्षणाची तयारी केलेली आहे. आणि आपण मावळमध्येही सुरुवातीला आपण मावळमध्ये प्रशिक्षण ठेवलं होतं, निवृत्तीभाऊ ठाकरेच्या मार्गदर्शनाखाली मावळमधल्या आमच्या जे सर्वसामान्य माणसं होती त्यांच्यासाठी आम्ही फ्री ठेवलेलं होतं. पण आपल्या मा आंतरमावळात म्हणा किंवा आपल्या भागातली लोक आपल्याला प्रतिसाद देत देत नसल्यामुळं आज मला बीडमध्ये काल गेलो असता एवढा प्रतिसाद भेटला, तब्बल अडीचशे माणसांचा त्या ठिकाणी प्रतिसाद भेटला, म्हणजे एका ट्रेनिंगला एवढी लोकं होती. आणि पालघरला पंच पंच्याऐंशी लोकांचा प्रतिसाद भेटला. तर बाहेरून आपल्याला चांगला प्रतिसाद येत आहे. मी तर म्हणतोय मावळच्या आपल्या इथल्या युवकांना, जर तुम्हाला जर या व्यवसायात यायचं असेल तर एक पाच सहा महिने फक्त तुम्ही दम काढा, तुम्हाला या ठिकाणातून चांगल्या प्रकारे तुम्हाला फायदा होऊ शकतो. नोकरीच्या मागं जाण्यापेक्षा तुम्ही जर या व्यवसायात आलात तर तुम्हाला चांगला म्हणजे चांगलाच फायदा होणार आहे.
तुमच्याकडे बरेचसे काही उलट्या पकाच्या कोंबड्या आहेत, काही म्हणजे फरक सांगण्यासाठी तुमच्याकडे ज्या कोंबड्या आहेत त्या कोणकोणत्या प्रकारच्या कोंबड्या आहेत जरा सांगा.
आपण ट्रे आपल्याकडं स तसं तर प्युअर गावरानच फक्त पक्षी आहे, पण आपण जे ट्रेनिंगसाठी लोक येतात त्यांना या प्युअर गावरान आणि या इतर जातींच्या पक्ष्यांमध्ये काय फरक असतो, तुमचा तुम्ही फसता कसे, म्हणजे एखाद्या तुम्हाला जे का R R cross, D P cross हे जे पक्षी असतात यांची किंमत एकदम साधारण किंमत असते वीस ते बावीस रुपये. पण प्युअर गावरान ज्या पक्षी असतो त्याची किंमत आज साठ रुपये. त्याचं कारणही तसंच आहे, कारण का तो पक्षी पिढी जात आपण लोक आपल्या जे गावठी लोक आहेत त्यांना माहिती आहे याची चव काय आहे. आणि कोणत्याही लोक जर समजा आजारी असेल, कोणाचं ऑपरेशन झालं तर डॉक्टर नेहमी सल्ला देतात की बाबा तुम्ही गावरान कोंबडीचं अंड खा. मग जर ही अशी फसवणूक कोणत्या शेतकऱ्याची होऊ नये म्हणून मी काय करतो, दाखवण्यासाठी असे इथं आर आर कावेरीचे दोन तीन नग ठेवलेले आहेत, तर जेणेकरून प्रशिक्षणात आल्यावर तुम्हाला कळलं पाहिजे यातला फरक काय आहे. उद्या जर तुम्ही एखाद्या कोण पक्षी घेतले आणि मोठे लहानपणी ते पक्षी नव्वद टक्के आपल्याला समजत नाही, जर आणि ते मोठे झाल्यावर व्यापारी म्हणतो मग हे पक्षी असे डुप्लिकेट आहेत, याचा रेट कमी होईल, याच्यामध्ये शेतकऱ्याचं आर्थिक नुकसान होतं. याच्यामध्ये अशा प्रकारे गावरान कसे ओळखायचे हे सगळं ट्रेनिंगमध्ये शिकवलं जातं आपल्या इथं.
तर या ठिकाणी तुम्ही उत्पन्न करताय पण तुम्हाला विक्रीही करता आली पाहिजे, असं एक आदर्श व्यक्तिमत्व कोंडिवडे आंदरमावळ येथील युवा उद्योजक नितीन नामदेव कडू आहेत, यांच्याकडनं आम्ही हे पाहिलेलं आहे की या ठिकाणी हे साधारण किती जागा आहे आणि एखादा व्यवसाय सुरू करताना किती भाग भांडवल असलं पाहिजे.
आता ह्याच्यामध्ये स- तसं पाहिलं तर काही लोकांकडं भरपूर पैसा असतो, ते हायटेक पद्धतीत म्हणजे पहिले सुरुवातीला खूप पैसे लावतात, पण त्यांना बाकीचं काही माहिती नसती. मग त्यांच्यामुळे त्यांच्या हा नशिबी असे नव्याण्णव टक्के लोक आहेत जे मला आता भेटले, त्यांनी सुरुवातीला भरपूर शेवगा लावला, भरपूर मोठ्या चांगल्या पद्धतीची शेड मारली, पण त्यांना त्याच्यामध्ये अपयश आले, कारण की का माहितीचा अभाव होता. पण ह्याच्या ह्याच्यामध्ये हे हे सगळं गोष्ट माझ्या लक्षात आल्यानंतर मी ठरवलं की लोकांना आधी आपण याच्याबद्दल जनजागृती करावं प्रशिक्षणाच्या माध्यमातून. प्रशिक्षणाच्या माध्यमातून माध्यमातून मी लोकांना सांगितलं का बाबा एक लाख रुपये खर्च तुम्ही केलाय तर याच्यामध्ये मी तुम्हाला पन्नास ते साठ हजारात कसं करायचं, म्हणजे कुठं कुठं तुम्ही खर्च वाचू शकता किंवा कमी जागेमध्ये कसं वाढवायचं, बाहेरमध्ये खर्च क- खाद्याचा खर्च कसा वाचवायचा. गावरान कोंबडीला अंडी कमी असतात, पण अंडी जरी कमी असेल तर ज्या गावरान कोंबडीपासून जे पिल्लू मोठं होऊन तयार होणार आहे त्याचे पैसे तेवढेच जास्त आहेत. त्याच्यामुळं काय झालं का मग मी लोकांना प्रशिक्षणाच्या माध्यमातून असं सांगितलं का तुमचा खर्च बिर्च हे सगळं कमी प्रमाणात पण तुम्ही करू शकता, याला काही जास्त खर्च करायची गरज नाही, कमी जागेत पण हा व्यवसाय करू शकता. तुम्हाला मोठ्या क्वांटिटीत करायचा असेल तरी तुम्ही कमी जागेत पण कसा करायचा हे पण सांगितलं जातं.
जे युवा उद्योजक आहेत नितीन नामदेव कडू यांच्या वतीनं जे एक मोठं अडीच हजार पिल्लं निघतील अशा क्षमतेचं इन्क्युबेटर या ठिकाणी आहे. तर इन्क्युबेटरच्या बाबतीमध्ये आम्ही थोडी माहिती घेत आहोत की जर आपल्याला व्यवसाय करायचा असेल तर इन्क्युबेटर जे आहे हे आवश्यक असतं आणि त्यामध्ये त्यांनी जे अंडी लावलेली असतात, पिल्लं असतात, तर आपण पाहू शकतो. जर ठरवलं तर आता हे काही पिल्लं यामधनं निघालेली आहेत. तर अशा पद्धतीनं व्यवसायाला सुरुवात करून याच पक्षाची विक्री करणं आणि विक्री करून त्यामधनं लाखोचा नफा कमवण्याची ही जी टेक्निक या युवकाला सापडलेली आहे आणि हा युवक मावळ तालुक्यामध्ये चर्चेचा विषय ठरत आहे. तर याजवळ असणाऱ्या ज्या गावरान कोंबडी पालनामधनं जो लाखोचं उत्पन्न घेणारा हा युवक इतर युवकांसाठी आदर्श ठरत आहे. तर गावरान कोंबडी पालन आणि त्यामधनं जे लाखोचं उत्पन्न घेऊन इतरांनाही आदर्श निर्माण करण्या केलेला आहे. तर अवश्य एकदा कोंडीवडे आंदरमावळ येथील युवा उद्योजक नितीन नामदेव कडू याच्या गावरान कोंबडी पालन प्रकल्पाला भेट देऊन व्यवसायाची प्रेरणा घेऊ शकतो. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.